अखिल महाराष्ट्र ऐक्यवर्धक सर्व श्रमिक संघटनेचा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात साजरा. गुढीपाडवा नववर्षानिमित्त पदाधिकाऱ्यांचा आणि कार्यकर्त्यांचा भव्य असा मेळावा संपन्न. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील गळनिंब तालुका गंगापूर येथील संपर्क कार्यालयात गुढीपाडवा नववर्षाच्या शुभमुहूर्तावर अखिल महाराष्ट्र ऐक्यवर्धक सर्व श्रमिक संघटनेचा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात साजरा करत संघटनेच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांचा भव्य मेळावा संपन्न झाला. या प्रसंगी अखिल महाराष्ट्र ऐक्यवर्धक सर्व श्रमिक संघटनेचे संस्थापक तथा कामगारांचा बुलंद आवाज स्वर्गीय लहुजी भाऊराव हिवाळे यांच्या प्रतिमेचे पूजन करून तसेच संघटनेच्या नामफलकाचे अनावरण करून पूजन संघटनेचे अध्यक्ष तथा कामगार सेने ॲडव्होकेट उदयदादा हिवाळे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी अखिल महाराष्ट्र ऐक्यवर्धक सर्व श्रमिक संघटनेचे अध्यक्ष, कामगार नेते तथा ॲडव्होकेट उदयदादा हिवाळे यांनी संघटनेचे पदाधिकारी व कार्यकर्त्यांना मोलाचा मार्गदर्शन केले. या वर्धापन दिनी उपस्थितांना बोल बोलताना हिवाळे म्हणाले की आपली संघटना राज्यातील गोरगरीब, कामगार, कष्टकरी, भूमिहीन यांच्यासाठी अहोरात्र काम करत आहे. राज्यातील गायरान जमिनी गोरगरीब व भूमिहीनांना मिळाल्या पाहिजेत यासाठी संघटना खंबीर असून अनेक भूमिहीनांना जमिनी मिळून संघटनेने टोकाचे पाऊल उचलताच भूमिहीनांना जमिनी वाटप करण्यासाठी संघटनेने शासनाला धारेवर धरले आहे. कामगारांसाठी ही संघटना सक्षम असल्याचे ॲडव्होकेट हिवाळे यांनी यावेळी सांगितले. संघटनेचे पदाधिकारी व कामगार युनिट अध्यक्ष यांच्यासह कार्यकर्ते व कामगा कामगार वर्ग मोठ्या संख्येने हजर होता. आपण पाहत आहात बीजे स्टार न्यूजसाठी वृत्तनिवेदक विजय शिवगजेसह स्थानिक प्रतिनिधी गौतम सोनवणे.